गाई, गोमाता म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे की प्रत्येक म्हणजे गाईचं अगदी शेण, दूध, गोमूत्र एवढं पवित्र मानलं जातं सगळीकडे आणि त्याच गाईच्या चिकापासून तुम्ही औषधं तयार करता. मग गाईच्या चिकात काय एवढं महत्त्व आहे का सगळं?
अ, गाईचं चीक म्हणजेच गोपियुष, आयुर्वेदात त्याला गोपियुष असं नाव दिलेलं आहे. तर त्याची अ, महती प्रचंड आहे. मी त्याच्यावरती बरंच बारा वर्ष जवळपास एक तप त्याच्यावरती अभ्यास त्याचा केलेला आहे आणि माझ्या अभ्यासात मला त्याच्यामध्ये साडेबाराशे घटक सापडले. एवढे घटक असलेलं कुठलंच मेडिसिन नाही आहे. त्याच्यामध्ये सत्त्याण्णव प्रकारचे घटक आहेत जे तुम्हाला प्रतिकारशक्ती देतात. तर सत्याऐंशी प्रकारचे घटक आहेत जे ग्रोथ फॅक्टर्स आहेत, तुमच्या वाढीसाठी उपयुक्त असलेले फॅक्टर आहेत. साठ टक्के प्रथिन आहेत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर सगळे विटॅमिन, सगळे मिनरल्स मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. प्लसच एन्झाईम असतात, एन्झाईम प्रिक असतात, इतकं भरभरून दिलेले देवानी, म्हणून आयुर्वेदाने त्याला नाव दिलं असावं. कारण हे पाच हजार वर्षापूर्वी आयुर्वेदाला याचं महत्त्व उमगलेलं होतं आणि आयुर्वेदाने त्याला अतिशय सुंदर नाव दिलं, गोपियुष म्हटले. पियुष म्हणजे अमृत, हे भूलोकीचं अमृत आहे आणि कोणताही आजार बरं करण्याची याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. कॅन्सरसारखे पेशंट देखील याच्यामध्ये बरे होते. याच्यामध्ये लॅक्टाल्बुमिन आणि लॅक्टाग्लोबुलिन नावाचं घटक आहे जो आपल्या शरीरामध्ये जाऊन कॅन्सर पेशंटना शोधून शोधून मारतो. असं हे अत्यंत बहुगुणी आणि बहुउपयोगी असं औषध आहे. कोणताही आजारावरती ते काम करतं आणि स्किनचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तरी तो सॉल्व्ह करू शकतो. तुमचे कुठलाही क्रॉनिक प्रॉब्लेम असेल ते देखील ब्रह्मास्त्र म्हणून आम्ही त्याचं नाव दिलेलं आहे. तेवढ्यासाठी मुद्दाम नाव दिलं की ब्रह्मास्त्र. आणि ब्रह्मास्त्र हे नाव कसं पडलं याला पण एक रंजक इतिहास आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर भटकर जे आहेत, विजय भटकर, जे कॉम्प्युटर सायंटिस्ट आहेत, त्यांना पण या विषयामध्ये खूप इंटरेस्ट आहे. तर त्यांनी ज्यावेळेला पुण्यामध्ये स्वाईन फ्लूची साथ आली होती तर त्यावेळी त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की स्वाईन फ्लू के खिलाफ ब्रह्मास्त्र मिल गया म्हणून. हे त्यांच्या तोंडून निघालेले शब्द होते, मग त्याचा मी ब्रँड केला आणि हे खरोखर ब्रह्मास्त्र आहे. कोणताही आजार तुम्ही याच्यापासून बरा करू शकता.